शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या RK फॅमिलीमध्ये.
Good morning.
तर सगळे रेडी झालेत, आम्ही आता चाललोय लिफ्ट मध्ये.
अरे दिखाओ, सब रेडी हो गए? कैसे रेडी हो गए?
बुवा बुवा.
पीछे हो जा, पीछे हो जा.
ती पण मांजर.
मयांक मांजर काय करते रे, ते जीवात काय?
आता तर पण ती मधीच गेलेली, जर पिचकली असती तर.
ए, हात हात हात. तर आम्ही आता चाललोय मंदिरामध्ये, नंतर तिथून लग्नाला चाललोय मग. तर आम्ही आता लग्नाला चाललोय. आणि सांगतोय आता बोलते मेकअप बोलते उतरेल. सेम आहेत दोघांचे पण, त्यांचे पण सेम आहेत. एक अजून एक आहेत व्हाईट, ते होत नाही त्याला. तर आम्ही गावात पोचलोय, लग्न येते.
सदा मंगलम शुभमंगल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरे चंद्रमा गाव का मधुगासुरेश्वर गजो.
हे काढू कसं केलं ना, आपल्या वेळेस नव्हतं असं काही. हो बाई. तर आम्ही तिथे थोडंसं जेवलो, तर आता भूक लागले, इथे चायनीज मागवले, व्हेज चायनीज.
भरू काय?
कोणाला नाही दे, मी घेते. या घेते. ए, मला तर डब्यातला दे, चायनीज दे मला. कोणी बघितले? बघून ठेवले का?
काय?
व्हॅन.
व्हॅन आता बोलतो ना त्यांना 50-60 लाख रुपये एक व्हॅन घ्यायला.
ना आता परत लग्न आहे ना पोटलजला.
हो.
चाय पी के हो गया. ए, आले चला, आले चला. मयांक, पप्पा आले.
अशा प्रकारे
ए, कुठे चालले श्रेयू आपण? ए ए, कुठे चालले कुठं? मामा.
गेला गेला शा मामा गेला शा. इसकी भाषा समझो गाइस थोड़ी, तो हमको ट्रांसलेट करो गाइस. आपको समझा तो कमेंट में बताओ. हाँ, इसके
श्रेयू कुठे चालले? अय.
कुठे चाललेस लयू?
तर आम्ही आता हिडन हिल रिसॉर्टला आलोय. ए, थंड आहे का पाणी?
नाही, गरम आहे.
गरम आहे.
मग ऊन आहे ना एवढं उन्हाने.
ए, तसं ना करू मानू.
कपडे काय ग, कपडे आणायला पाहिजे होते. एक डुबक्या मारल्या असत्या. मुंह में नहीं लेना अरे, मुंह में पानी नहीं लेना.
रुहा, ए, तिकडे जास्त पाणी आहे, तिकडे नका जाऊ पुढे.
कुठे नेम नाही, कुठे नेम लावलाय मी? कुठे लावतोय? नेम कुठे लावतोय? त्याचा व्हिडिओ कर जयेश कर.
आयुष्याचा नेम लागलाय.
आ
आयुष्याचा नेम झालाय.
नेम आई आतीच्या.
रिसॉर्टला आलोय हिडन हिल. मागच्या वेळेस आम्ही आलेलो तेव्हा आमचा व्लॉगिंग चॅनल नव्हता. तर आम्ही आता पाण्यात नाही उतरणार, पोरं आमचे उतरलेत पाण्यात. खूप छान आहे इथला व्ह्यू, तुम्हाला दाखवते, व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला. दाखव का बॅक कॅमेरा. वा, मस्त आंबे आले असतील का याला? आहे का जसे? हो, पाणी गेलं वाटतं तोंडात कोणाच्या तरी.
ए, हा फ्रूट खातात नाही. बघू काय.
हा, हे मस्त लागतात हे बघ.
पेर ना, पेर काय बोलतात ते?
ए बघ, पडलेत. वाव, हे बघ, दाखव दाखव, व्हिडिओ मध्ये दाखव.
हे पडले. पेर काय बोलतात त्याला?
हे बघ, हे बघा गाईज, किती मस्त.
हे बघ, वर बघ किती पडलेले, नको खाऊ.
मला ते जामच आवडतं.
खाऊ नको, वर बघ किती पडलेले बघ. ए बघ किती आहेत.
हो, ते बघ. हो, वाव, हे बघ, खूप मस्त आहे.
काय आहे ताई पण?
एकदा नक्की विजिट करा हिल रिसॉर्टला.
ए कुठ काय पेरू आहे पण ताई हे? ए काय बोलतात त्याला?
पेर पेर. हे बघ, हे बघ इथे.
हा ते बघ, ए तीन आहेत ताई लाईनशीर काढ.
हे बघ, एक मिनिट. ए ज्योती पकड, जोशी पकड,
खाल्लं मी. खाल्ला म्हणजे गोड आहे.
मोबाईल पकड हातात.
खातात ना, बघ खाऊन. आपल्याला काय ते.
मग खातात अगं, खातात माहिती, महाग भेटतात ते खूप गावाला, इथे भेटतात आमच्याकडे जत्रेत.
हम्म.
किडलेत का अर्धे खाल्लेले ते बघ.
अगं, पक्ष्यांनी खाल्ले. हे ताई, इथे इथे जाम येते बघ.
ओरडणार नाही ना?
नाही ना. हे बघ, इथे लवकर, मी ओढले फांदी, लवकर ये.
खूप मस्त इथे सगळं किती फळं आहेत आम्हाला.
ते आपल्या इकडे. हे बघ, हे बघ या.
बापरे, हे बघ, हे बघ, हे बघ, दाखव ते दाखव ते दाखव.
ऐ ग, हे काय बॅक कॅमेरा नाही होते पण.
होते ना बॅक कॅमेरा.
काढ लवकर.
बॅक कॅमेरा नाही तुला माहिती आहे आयफोनचा? आम्ही तर वापरत.
हे बघ इथे पण.
हे थांब, जसे झाड तोडशील त्यांची.
हे बघ इथे या फांदीला, हे बघ इथे नाही नाही. इथे हे बघ, इकडे इकडे बघ.
विकायला बसतील का विषय? थांब, गेला वरती.
माझा हात दुखला माझा.
हे बघा केवढे भेटलेत आम्हाला. आणि आता पुढे पण आम्ही पेरू बघतो आता या इथे.
हे बघ,
सफेद जामून म्हणजे हेच ग.
घरी घेऊन जाई बघ, काढ अजून.
अगं ते हा झाड तुटेल.
ए ते बघ, याला पेरू पिकले ते बघ.
ए इकडे इकडे. ओ भाई,
हे बघ, हे बघ.
भरपूर काढलं आम्ही पण.
मला आश्चर्य वाटतं सगळं बघून एवढं.
<laughs> तुम्ही काढत नाही का भाऊ?
हे आपण विकत घेऊन खातो.
आम्ही काढतो पण किती खाणार?
Thank you. हे विकत आणतो ना आपण.
तेव्हा तिथे ठेवलेत सगळे जमा करून तेव्हा. बापरे, इकडे बघा पेरू एवढे आहेत ना इथे, सगळे पिकलेले आहेत सगळेच, एकदम पिवळे झालेले ते बघा.
ताई हे बघ इथे पिकले बघ. हा
नशीब इथे कोणी ओरडत नाही पण ना, स्वतःहून सांगतात घ्यायला.
काढ आहे. हा बा काढ वरून, हे बघ कुठे गेला. हा बघ.
हे बघा, हे तळ इथे मोठं विहिरीसारखं दिलं आकार, खूप छान आहे. सनसेट गेला, आपण लवकर यायला पाहिजे होतं ना. हे ओरडणार नाही काय?
असे पण जात असतील पडून, पण खात नसेल.
हे बघा खूप सुंदर आहे इथे, तुम्ही नक्की व्हिजिट करा इथे हिल रिसॉर्टला, जवळच आहे पालीच्या. हो वा.
ते काढाचे काय एवढे?
पे नाही, त्यांनीच सांगितले घ्यायला. हे बघा, हे बघा, हा झाड इकडे बघा ना, केवढे आहेत वरती, दिसतात का? हा, हे बघा, हे बघा, हे बघा, चार इथे एका एक साईडला.
संध्याकाळी तर संध्याकाळी का झाडाला लागलं? ते कच्चेवाले काढून काय करणार तुम्ही लोक? अच्छा नाही, पेरू असते.
कच्चे नाही आहेत ते, पेरू आहेत. घ्या ना एक, मस्त आहे बघा ना.
नको,
काय नको?
मला नको.
नाही, मस्त लागतात खाऊन बघा ना.
उगाच एवढे काढून ठेवले मग तुम्ही.
पोरं खातील ना. चांगलं आहे ना? त्यांनीच आम्ही आणलं आणि एवढं जमा करून पण ठेवलं.
बाई, अख्खा झाड खाली केलं.
नाही आहेत अजून. पेर नाही, हा पेरू आहे. हे घे पेरू, हे घे पेरू घे दादा. केवढे पेरू आम्ही काढले तिथे.
लेग पीस आणि लेग पीस.
हा, लेग पीस सांगतात. पेर आहे, मस्त लागतं ते पण. हे का फेकला?
नको मला, कच्च आहे. वन मम्मी, जम्प दाखव आमची. 1 1 2.
भिजू नको रे, कपडे नाही आमचे. तर इथे आमची चिकन क्रिस्पी आलेली आहे. काटून गेला आणायला तू? काय आहे?
चिकन ड्राय
चिकन
नहीं, चिकन पकौड़ा, चिकन और
क्रिस्पी पकोडा
अच्छा, चिकन पकोडा आहे, भजी सारखा
फ्राई।
आणि पापड. हा, ओके.
पापड.
इसे चिकन और फ्राई भी कहते हैं, चिकन पकौड़ा भी कहते
अच्छा, चिकन लॉलीपॉप बोले ना.
अच्छा, लॉलीपॉप बोलो, मस्त बना एकदम.
हैं। हाँ, बोले।
और एक भजी, कांदा भजी.
कांदा भजी भी मस्त कडक करके देना. हा.
लॉलीपॉप कसं दुसरं बघ खाऊन टेस्ट सांग.
ए, भजी संपली?
भजी मस्त होती खरंच, एकदम गरम गरम.
संपली का मग?
मग तुला आवाज देते, आलेच काय?
हो.
हो दादा, पालीची खा गेल्यावर पालीला उद्या. चांगली आहे ना टेस्ट?
काय आण तिला. तुला लॉलीपॉप खा बघ. तायडे आण.
ए, भजी कोणाला पाहिजे?
कशी टेस्ट आवडली?
हो, खूप छान आहे. <laughs> हे नाही जास्त आवडलं, ते पहिल्यांदाच खाल्लंय ना चिकन भजी.
चिकन पकोडे.
पकोडा हा. तर आम्ही आता इथे जेवायला बसलो. ते जेवण आम्ही लगेच निघणार आहोत. खूप एन्जॉय केलं. जेवण पण खूप छान आहे इथलं. सगळं संपलंय पण. सगळं साफ झालं ना, राहिलं काहीच नाही ना?
हाँ, थोड़ा चीयर्स करो पापा के लिए. करो पप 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 पप.
<laughs> काय नाही पुस.
मांस का तुझा नेम तुझा.
पोरं ऍक्च्युली हे सगळे नेम पहिले सांगायला पाहिजे होते का? चार बियर दिल्या संपले, तुम्ही नेम करा.
हे ना म्हणते.
नाही नाही, आता काल बघून गेले ना, इथे नाही वाटतं मग आले कधी.
मम्मी, ओ आताची पोट उबलेली.
खरंच?
इथं खोल मध्ये
तिकडे नका जाऊ स्पृहा.
गेलेली शायनिंग मारत, मैं परी हूँ पापा की परी गेली.
<laughs>
आणि आता परत कधी यायचं इथं?
मँग. कुठला ट्री?
जून मध्ये पावसाळ्यात भारी वाटेल एकदम.
खूप छान वाटते ना?
मग
सो गाईज, तुम्हाला कसा वाटला इथला हिडन हिल रिसॉर्ट?
एक नंबर, सुपर.
मयांक, कसा वाटला? हा,
हा, मस्त.
मस्त नाही, त्याच्यावरती अजून काय?
ऑसम, एक्सिलेंट, ऑसम.
नेक्स्ट टाइम यायचं विजिटला परत?
परत.
हा हा.
सूर्यकुमार यादवचा सुपला शॉट आणि हिडन हिल रिसॉर्ट म्हणजे एकदम जबरदस्त.
<laughs>
फळ कुठे आहेत?
हे बघ, इकडे जमा करून ठेवलेत.
कुठे?
थांबा एक मिनिट. पेर नाही ते, त्याला काय बोलते, जामून, व्हाईट जामून.
आंबा.
आंबा एक ही आहे. टी शर्ट मध्ये घे, टी शर्ट मध्ये जमा कर.